तर हॅलो गाईस, स्वागत आहे तुमचं आजच्या परत एक न्यू ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग म्हणजे फार सुंदर होणार आहे. म्हणजे आपल्याला आज मक्की भाजून खायची आहे. तर मग व्हिडिओला फटाफट लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट करून द्या. आणि मग काय हे पाहू शकता मित्रांनो, एकदम मस्तपैकी त्यांचे आता फोतरे वगैरे काढून घेऊ आपण. आणि मग काय त्यांचे दाणे पण वेगळे करायचे आहेत. तर हा तर चांगला निघाला नाही, पण हा दुसरा सोलतो बरं. तर पाहू त्याला त्याच्यात कसं काय निघतं. आणि हे पाहू शकता मित्रांनो, हे एकदम मस्त निघालं, ते म्हणजे पूर्ण भरलेलं निघालं आणि एकदम मस्त. त्याचे आता दाणे मोकळे करून घेऊ. तर मग इथं काय मी थोडं थोडेसे काढले होते दाणे आणि मग काय अजून आपल्याला लागत होते. तर मग काय हे पाहू शकता आपण ठेवले ते चुल्यावर. आणि मित्रांनो हे म्हणजे आता भाजायला ठेवले आहेत. तर मग एकदम मस्त तिथं लाकडे वगैरे लावून देऊ. आणि हे पाहू शकता मित्रांनो, खाली आग एकदम मस्त पेटत आहे. तर मग आता काय वरती भाजायला चालू ठेवले आहेत तिकडे. आणि मग काय इकडं आपला छोटू डॉन पाहू शकता, तो म्हणजे काकडी खात होता. आणि हे म्हणजे शेवटचेच राहिले होते मित्रांनो, थोडे थोडे, म्हणजे आता सीझन संपला होता त्याचा, त्याच्यामुळं मग ते उल उलगाड झालं होतं. आणि हा काय सांगतोय पहा, त्याने सांगितलं तुम्हाला पण देत आहे तो. तर मित्रांनो हे म्हणजे आता भाजले गेले होते आणि मग काय आपल्याला थोडेसे खाऊन पाहायचे होते. तर मग काय बराच वेळ चुल्यावरच ठेवले होते आणि आता आपल्याला खायचे आहेत. तर त्याच्यात थोडेसे काढून घेऊ आपण इकडे. आणि ते म्हणजे कसं काय लागतात, मस्तपैकी भाजले गेले की नाही ते दा बघायचं आहे आपल्याला. त्याच्यामुळं मग थोडेसेच काढले. आणि हे पाहू शकता मी खाऊन पाहतो बरं, एकदम सुंदर लागले होते, पण काय त्याच्यात गरम जास्त आहेत. तर मित्रांनो मग आत्ता अजून खाऊन पाहू, तर एकदम मस्त आहेत ते. आणि आत्ता म्हणजे एकदम मस्त भाजले गेले होते, त्याच्यामुळं मग आता हे पाहू शकता एकदम मस्त आहेत. तर मग आत्ता काय मग आपल्याला उतरवून ठेवायचे आहेत ते. आणि हे म्हणजे चुल्यावरच आहेत अजून, आता थोडेसे बाकी आहेत आणि थोड्या वेळात म्हणजे उतरवून घेऊ. आणि मग काय मस्तपैकी खायला लागू. हे पाहू शकता मित्रांनो, मस्तपैकी काळे पडले आहेत ते, म्हणजे एकदम मस्त भ- भाजले गेले आहेत. तर मग आता आपल्याला ते उतरवायचे आहेत खाली. तर मग हे पाहू शकता नंतर उतरवून घेतले खाली. आणि ते म्हणजे गरम गरमच होते आणि गरम गरमच खायला एकदम मस्त लागतात मित्रांनो. तर मग आपल्याला आता खायचे आहेत ते आता. आणि हे बसलो ना काय खायला, हे पाहू शकता मित्रांनो, तव्यातच खायला बसलो. आणि ही आई पण खात होती इथं. आणि मी हे पाहू शकता मित्रांनो, गरमच होते पण एकदम मस्त लागत होते, त्याच्यामुळं मग मी पण काय खायला सुरुवात केली. तर मित्रांनो हे होतं छोटंसं ब्लॉग. आणि असेच ब्लॉग पाहण्यासाठी म्हणजे सुंदर सुंदर अजून याच्यापेक्षा सुंदर सुंदर ब्लॉग येणार आहेत आपल्या या यूट्यूब चॅनलला. तर मग या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अजून तुम्हाला यात्रेचे असे काही ब्लॉग येणार आहेत. तर मग त्याच्यात एन्जॉय घेत राहा. आणि अर्धे आले आहेत, अर्धे यात्रेचे ब्लॉग टाकले गेले आहेत, तर मग ते पण पाहायला विसरू नका. आणि मग काय भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.